हा कॅन्डीज नाईन्टीजचा एकदम फेवरेट कॅन्डी होता. पार्लेजी आणि मोनॅको सारख्या हिट लॉन्चेस नंतर मोहनलाल चौहान, जे पार्लेचे फाउंडर होते, त्यांना एक गेम चेंजिंग आयडिया आला. त्यांना कळालं की बाकी सगळे कॅन्डीज फक्त बोरिंग शुगर ड्रॉप टॉफी होत्या. म्हणून त्यांनी एक खतरनाक स्टेप घेतला आणि लॉन्च केलं Poppins, एक अशी कॅन्डी ज्याचं लुक, फील, टेस्ट सगळं युनिक होतं. कलरफुल कॅन्डीज एका छोट्या I catching Rolls मध्ये विकायला लागले. प्रत्येक कॅन्डीचं वेगळं कलर आणि वेगळं फ्रूट फ्लेवर होतं आणि त्यामुळे मुलांना एक्साइटमेंट असायची की नेक्स्ट कलर कुठला येणार आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट, कॅन्डीज एकदम अफोर्डेबल होते आणि ह्याचं रिझल्ट क्रेझी होता. पण मोहनलालचा नेक्स्ट मूव्ह एक खरं मास्टर स्ट्रोक होता. त्यांना कळालं की मुलांना कोला फ्लेवर खूप आवडतो, पण त्यांच्याकडे एक्सपेन्सिव्ह कोल्ड्रिंक घ्यायचे पैसे नव्हते. म्हणून त्यांनी लॉन्च केलं Cola flavoured Poppins, the Rola Cola. आणि मग काय, Poppins plus Rola Cola Indian market मध्ये फुल धमाल झाली आणि Poppins वर्षांपर्यंत इंडियन किड्सचा फेवरेट राहिला. तुमच्यामध्ये सगळ्यांनी Poppins ट्राय केलं असेल, पण रोला कोला किती लोकांनी ट्राय केलं, कॉमेंट्समध्ये सांगा. आणि व्हिडिओ खरंच चांगलं वाटलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका.